शिक्षणाला काळीफीत बांधून महाविकास आघाडीने नोंदवला सरकारचा निषेध राज्यात महिला मुली सुरक्षित नसून सातत्याने राज्यभर महिला व मुलींवर अत्याचार होत आहेत शासन या घटना गांभीर्याने घेत नसल्याचा आरोप करीत जळगाव सामूद महाविकास आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात तोंडाला काळ्या फिती लावून बदलापूर येथील घटनेचा निषेध नोंदवण्यात आला या प्रसंगी स्वाती वाकेकर प्रसंजित पाटील रामविजय बुरुंगले गजानन वाघ अभिनाश उमरकर प्रमोद सपकार तुकाराम काळपांडे समाधान दामदर आसिफ इकबाल भीमराव पाटील प्रवीण भोपडे विश्वास पाटील महादेव भाल तडक अर्जुन घोलप रमेश ताडे श्रीकृष्ण केदार यांच्यासह आदींच्या उपस्थितीत शाळकरी मुलींनी सहभाग घेत शासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला उच्च न्यायालयाने जेव्हा आदेश काढले आणि आजचा ठरलेला जो, जो भारत महारा महाराष्ट्र बंदचं आपलं आंदोलन करतो ते बद्दल आमच्या नेत्यांनी सर्व सांगितलं की आपल्याला निषेध करायचा आहे सत्तर घटनेचा गाड्या फेकी लावून हा निषेध केलेला आहे आणि हा निषेध याला मागे फार गांभीर्यपूर्वक विषय कथन केलेला आहे या राज्याची जडणघडण महात्मा ज्योतिबा फुले छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारसंघ झालेली आहे आणि या राज्यामध्ये जर अशा प्रकारचा गर्वानुष्य प्रकार जर होत असेल तर त्याच्यावर हा राज्याचा राज्यकर्ता प्रमुख मुख्यमंत्री आंदोलन राहण्याचं काम करतो आणि हे आंदोलन म्हणे उत्सुक नव्हतं असं म्हणून आंदोलन दडपण्याचा किंवा त्या घडलेल्या गड़ घटनेचा निषेध करण्यापासून स्वतःला वाचवण्याचा किंवा त्या संबंधित पोलीस यंत्रणेला वाचवण्याचा किंवा त्या शाळेच्या व्यवस्थापनाला वाचवण्याचा हा अतिशय निषिद्ध कार्यक्रम त्यांनी केलेला आहे त्याचा हा सर्वांचा महाराष्ट्रभरातला हा निषेध आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय फडणवीस साहेब ज्यांना आपण गृह गृह खाता त्यांच्याकडे आहे त्यांचा पूर्ण वेळ राजकारणाचा आज देशाची राज्याची पूर्ण जी घडी आहे ती विस्कटलेली आहे गुन्हेगारीला आणि अवैधंद्यांना प्रचंड बोकाड बोकाडलेले आहेत त्यांच्या या राज्यामध्ये या भट्टाभोट झालेला आहे आणि जनतेला आता वाट पाहताय कधी एकदाच आम्हाला मतदानाला जाता येतं आणि हे आम्हाला सरकार उलटवता येईल अहो यांनी चार वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका होऊ दिलेल्या नाही आहेत विधानसभा देखील आता व्हायला पाहिजे होती पहिल्या टप्प्यामध्ये ती त्यांनी पुढे ढकललेली आहे आता असं समजतंय की त्यांना अजून सहा महिन्याचा कालावधी वाढून घेण्याचा आहे म्हणजे सरकार निवडणुकीला घाबरणारं सरकार आहे आणि हे ज्यांच्या त्यांच्या तर जनता तर रस्त्यावर उतरणार आहे जनता पाठीशी आमच्या महाविकास आघाडीच्या आणि यांचे दुष्कृत्य आम्ही पुढे पाडल्याशिवाय राहणार